शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दक्षिण मुंबई विभाग प्रमुख माननीय संतोष शिंदे हे आपल्या सोबत आहेत. ह्या ठिकाणी अ, शिंदे साहेब, आता जे आपण आंदोलन करण्यात आले त्याची जरा पार्श्वभूमिका आमच्या प्रेक्षकांना जरा सांगा.
आपल्या सर्वांना माहितीच असेल की काश्मीरमध्ये काश्मीरमध्ये थोड्या दिवसापूर्वीच जो आतंकवादी हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्यामध्ये आपल्या देशातल्या सव्वीस महिलांचं कुंकू पुसलं गेलं होतं आणि त्यानंतर या देशाच्या सरकारने ह्याचा निषेध करण्याकरता, बदला घेण्याकरता सिंदूर हे ऑपरेशन घेतलं होतं आणि हे ऑपरेशन पूर्ण झालेलं नाही असं सरकारनेच त्यावेळेला जाहीर केलं होतं. कारण जे आतंकवादींनी हल्ला केला होता ते आतंकवादी अजूनपर्यंत मिळालेले नाही. आणि अशा वेळेला आपल्या देशाने पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळून त्या महिलांचा, त्या सिंदूरचा अपमान केलाय आणि त्याचा निषेध करण्याकरता आणि सरकारने ही मॅच खेळण्याकरता दिलेल्या परवानगीच्या विरुद्ध आज शिवसेना महिला आघाडीतर्फे पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन घेण्यात आलं. ह्याच्या मागचं उद्दिष्ट एवढंच आहे की कुंकू हे आपलं सौभाग्य आहे आणि देश हे सर्वस्व आहे. देश वाचला पाहिजे. आमची अशी सगळ्यांची इच्छा आहे की जोपर्यंत पाकिस्तान आतंकवादी हल्ले बंद करत नाही तोपर्यंत ह्या पाकिस्तानाबरोबर कुठलाही संबंध ह्या सरकारने ठेवू नये आणि त्याचा निषेध करण्याकरता, जी परवानगी मॅच खेळण्याकरता दिलेली आहे त्याचा विरोध करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं. आणि सौभाग्याचं जे लेणं असतं कुंकू, हे मोदींना आम्ही भेट देत आहोत, कारण त्यांनी सुद्धा कुंकवाच्या डब्या वाटल्या होत्या. वास्तविक पाहता लढाई लढली सैन्याने, पण कुंकवाच्या डब्या कोणतरीच वाटत होते. आणि आता ज्या वेळेला त्या कुंकूचा मान ठेवला गेला पाहिजे, त्या सौभाग्याचा मान राखला गेला पाहिजे होता त्या महिलांचा, त्या महिलांच्या सौभाग्याचा मान या सरकारने राखला नाही, याचा निषेध करण्याकरता भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांना आम्ही कुंकवाच्या डब्या महिला आघाडी पाठवत आहे.
तुम्हाला असं वाटतं का ज्या तुम्ही महिलांनी ज्या कुंकवाच्या डब्या अ, माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना पाठवले त्या मोदी साहेबांपर्यंत पोहोचतील?
नक्कीच पोचतील, कारण आम्ही आता आपण बघितलं असेल की हे सगळ्या जे आमच्याकडे जमा झालेल्या डब्या आहेत हे आता आम्ही आपल्या पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून, भारतीय डाकच्या माध्यमातून हे आम्ही पार्सल नरेंद्र मोदींच्या कार्यालयात पाठवणार आहोत आणि ते पाठवल्यानंतर ते त्यांच्यापर्यंत पोचतील.
भविष्यामध्ये अ, भारत सरकार आणि भारत पाकिस्तान सरकार यांचे अ, ग- देणे घेणे चालूच राहिले तर आपण भविष्यामध्ये देखील अ, अशाच अ, वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करणार का?
बघा, आजपर्यंत आम्ही कायमच ह्या पाकिस्तानच्या आतंकवादी हल्ल्याच्या विरुद्ध आपण आंदोलन करत आलेलो आहोत आणि आपला सर्वांस ज्ञात असेलच, यांनी आत्ताच जाहीर केलेलं आहे आणि ही परंपरा आत्तापासून नाही, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे असल्यापासून पाकिस्तानने जे आतंकवादी हल्ले केले होते त्याचा विरोध त्यावेळेला सुद्धा केला होता. आणि त्यावेळेला आपल्याला आठवत असेल की वानखेडेवर जाऊन त्या ठिकाणी पीच खोदायचं काम सुद्धा शिवसैनिकांनी केलं होतं. त्यानंतर ह्या ठिकाणी हॉकी जो संघ ह्या भारतात आल्यानंतर त्याचा सुद्धा निषेध करण्याचं काम आणि त्यांना पळवून लावल्याचं काम सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केलं होतं. त्यानंतर एकदा पाकिस्तानी बँड आला होता, त्याचा सुद्धा विरोध आम्ही सर्व शिवसैनिकांनी केलेला आहे. त्यामुळे ज्या ज्या पातळीवरती अशा प्रकारे पाकिस्तानाची आपलं सरकार जर कुठलं संगनमताने कुठलं काम करत असेल आणि आमच्या जर लोकांचा आतंकवादी हल्ल्यामध्ये मृत्यू होत असेल तर त्याचा विरोध आम्ही नक्की करणार आणि त्यांच्या विरोधात ह्या अशा प्रकारे आंदोलन आम्ही कायम करत राहू.
पाकिस्तान हा आतंकवादी ज्या कारवाया आहेत त्या बंद करणार नाही तोपर्यंत माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेना पक्षाचे सर्व शिवसैनिक रस्त्यावर उतरणार अशा रोखठोक प्र प्रतिक्रिया आपल्याला अ, विभाग दक्षिण मुंबई विभाग प्रमुख संतोष शिंदे यांनी दिलेले आहे. पाहत रहा twenty four Divya Maharashtra news, Mumbai.